जे संत पाहिजे जे आम्हाला चांगल्या मार्गाला नेतील. आणि संतांच्या संगतीत गेलं ना आपोआप पाप करण्याची वृत्ती कमी होते. संतांच्या सोबत राहून राहून अधर्म अनिती सगळं कमी होत जात. आणि आपलं जीवन इतकं अधर्माने भरलेलं आहे, इतकं अनितीने भरलेलं आहे. आपण ठरवलं जरी की आज दिवसभरात खोटं बोलायचं नाही, तरी सुद्धा माणूस खोटं बोलल्याशिवाय राहत नाही. तो हे बोलून खोटं बोलतो. काय तुम्हाला खोटं नाही सांगत हं? हे बोलून माणूस खोटं बोलतो. मला सगळ्यांना विनंती करायची, भगवान भग देव देतो ना, देव देत असताना खूप देतो. आपल्याकडे एक म्हण आहे, भगवान देता है तो छप्पड, बरोबर आहे ना? पण याच्या पुढचं माहिती का तुम्हाला? नाही माहिती. आपल्याला ना अर्धवट घेऊ घेऊन फिरायची सवय आहे. म्हणून ज्ञानोबरायांनी म्हटलं, इये मृत्यूलोकीचे उपराटे. भगवान देता है तो छप्पड फाडके देता है. नीट लक्ष देऊ नाही का, देव देताना खूप देतो, पण देत असताना तुम्ही ही गोष्ट लक्षात ठेवा. आता भरभरून आपल्याला भेटतंय, पण पुढचं लक्षात ठेवा. भगवान देता है तो छप्पड फाड़ के देता है, लेकिन जब लेता है तो चमडी उधेड के लेता है. सगळं काढून घेतो, मग पुन्हा ठेवत. म्हणून जे भ्रष्टाचाराने अधर्माने दोन नंबर आणतात ना, त्यांची आता फार मजा दिसते. आता ते उड्या मारताना दिसतात, पण पृथ्वी गोल आहे, बरोबर फिरून फिरून हिशोब येणार आहे. म्हणून इथे सगळ्या बंधुवर्गांना माझा हात जोडून विनंती करायची, तुम्ही कीर्तनातलं किती घेऊन जाल मला नाही माहिती, पण एवढी गोष्ट जरी घेऊन गेले तरी कल्याण होईल, तुमचा उद्धार होईल. तुम्ही खूप पैसे कमवा, खूप मोठे व्हा, स्वप्न मोठी बघा. बंगला बांधायचा ना बदलापूरमध्ये असा कोणाचा बंगला नसला पाहिजे, असा बंगला बांधायचा स्वप्न ठेवायचं बरं का दादा. असा बंगला बांधायचा. गाडी घ्यायची ना वॅगनर, सेलेरिओ, इको फिको अजिबात घ्यायची नाही. गाडीच घ्यायची ना तर फॉर्च्युनर घ्यायची. कुठली घ्यायची? जॅगवार घ्यायची, बी एम डब्ल्यू घ्यायची, चार बांगडी घ्यायची, साधी गाडी घ्यायची नाही. पण एक वाक्य लक्षात ठेवा, खूप मोठे व्हा, खूप मोठं स्वप्न बघा, खूप पैसा कमवा, घरामध्ये आणि खिशामध्ये पैशांचा खळखळाट असावा, पण त्या पैशामागे कोणाचाही तळतळाट नसावा. हे ज्याला कळलं त्याचं जीवन सार्थक आहे. कोणाचं नको मला, बहिणीचं नको, भावाचं नको. आज राम लोकांना का आवडत नाही? कारण राम म्हणतो माझं ते भावाचं, भावाचं ते पण भावाचंच. आज राम लोकांना का आवडत नाही? हा म्हणतो माझं ते माझं, भावाचं ते पण, गावाचं ते पण, सप्त्याचं ते पण, उरलं ते माझंच. म्हणून राम आवडत नाही. बहिणीचं नको. बहीण जर गरीब असेल ना दादा, आज आपल्या परिसरामध्ये खूप भांडणं वाढले, भाऊ बहिणीचे सगळे रक्षाबंधन कोर्टात जायला लागले. बहीण जर गरीब असेल ना दादा, तर तिला थोडं अपेक्षेपेक्षा जास्त द्या ना, काय हरकत आहे जास्त द्यायला? हां, गरीब असेल तर तिला थोडं जास्त द्या, तिला फोन करत जा, तिला आधार देत जा. आणि एक लक्षात ठेवा, तुमची आई गेल्यानंतर तुमच्यावर आईसारखं प्रेम जर कोण करत असेल तर ती तुमची बहीण आहे, बहीण आहे. म्हणून त्या बहिणीच्या प्रेमाला जपलं पाहिजे. तिला थोडासा जास्त वाटा दिला, तुम्हाला टेन्शन आलं वाटतं.
तिला थोडंसं जास्त दिलं पाहिजे. आणि बहिणीला सुद्धा माझं माझी हात जोडून विनंती, बहिणींनो तुम्ही पण थोड्या मोठ्या वाग, थोडं उदार अंतकरण करा. तुम्ही सुद्धा भावाला मोठेपणाने म्हटलं पाहिजे, दादा जमिनीत जागा नाही दिली तरी चालेल, तुझ्या घरात आणि तुझ्या मनात जागा दे मला, बाकी काही नको. असं बहिणीने पण म्हणा ना. आता बहिणी म्हणा, बहीण फोन करते आणि म्हणते आवर जैन तेव्हा सही देईन. <laughs> काय गरज आहे? नीती मूल्य या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस एकत्रित येतात ना त्यावेळेस उद्धार होतो. आणि संतांच्या संगतीत गेलं तर आपोआप होतं, करायला लागत नाही. तुम्ही सत्संगती धारण करा. एक लक्षात घ्या, तुम्ही राजाची संगती केली, आमदाराची खासदाराची संगती केली तर कधी तुम्हाला नोकर बनवून ठेवील सांगता येत नाही. लक्षात घ्या, तुम्ही मोठ्याची राजाची संगती केली तर कधी तुम्हाला नोकर बनवून ठेवून सांगता येत नाही, पण तुम्ही संतांची संगती केली तर कधी तुम्हाला देवाची भेट घडवून देतील सांगता येत नाही. म्हणून त्या देव संतांची संगती करा.
अकरावा श्रीपती येणे पंथे, अकरावा श्रीपती येणे पंथे.
वा वा.
ए संतांचे संगते मनोमार्ग गते, अहो संतांचे संगते मनोमार्ग गते. हे अकरावा श्रीपती येणे पंथे, अकरावा श्रीपती येणे पंथे.
अकरावा श्रीपती, संतांचे संगती मनोमार्ग गती. कीर्तन का ऐकली पाहिजे, भजन का ऐकली पाहिजे? आज आपला परमार्थ आहेराचा झालाय, बरोबर आहे ना? तुम्ही म्हणाल आहेराचा, आहेराची काय पद्धत असते? आहेर आपण द्यायचा म्हणजे तो कशासाठी देत असतो? रिटर्न येणार. आज आपला आहेराचा परमार्थ झालाय. तुम्ही नवीन वडवलीच्या सप्त्याला काय यायचं दहा दहा गावकऱ्यांनी? कारण हे लोक तुमच्या सप्त्याला आले. आंबेशिवच्या सप्त्याला काय यायचं? कारण आंबेशिववाले तुमच्या सप्त्याला आले. हे आहेर नाही तर काय, आहेर रिटर्न करायचा असतो. आज आपला आहेराचा परमार्थ झाला. आहेराचा नको, मनापासून असावा, संतांची सेवा घडावी. तरी तनु मनु जीवी चरणासी लागावी आणि अगर्वता करावे दास्य सकळ. संतांच्या संगतीमध्ये फक्त पारमार्थिक विकास होतो असं नाही, संतांच्या संगतीमध्ये आम्हाला जीवन जगायला सुद्धा स्फूर्ती मिळते. एक गोड उदाहरण, ज्वलंत उदाहरण आपल्याला नक्कीच सांगेल. आपल्या संपूर्ण भारतामध्ये अनेक जाती धर्म आहेत. मुसलमान समाजामध्ये एक मुलगा जन्माला आला. लहानपणापासून हुशार होता, बुद्धिमान होता. काहीतरी देशासाठी करायचं ही अंतकरणात ज्योत प्रज्वलित झालेली होती. पण परिस्थिती फार बिकट होती. इतकी परिस्थिती बिकट होती, इतकी परिस्थिती बिकट होती की शिक्षण घ्यायला पैसे नव्हते. काम करून शिक्षण घ्यायचं.
आणि जे लोकांनी काम करून शिक्षण घेतलंय, ज्यांची आई धुणं भांडी करते, त्यांचीच मुलं I P S P S I होतात. आणि आपले मुलं एसीत अभ्यास करून काही दिवे लावत नाही. हं? पण त्यांना कधी परिस्थितीची जाणीव असते. जुने जे लोक, मी नेहमी सांगत असते, या जुन्या लोकांना ना माणसांची किंमत आहे, पैशांची किंमत आहे, परिस्थितीची किंमत आहे. कारण जुन्या लोकांना शाळेत जायचे कपडे सुद्धा फुकटने मिळाले, मोठ्या भावाचे मिळाले, बरोबर ना? मोठ्या भावाचे मिळाले. ते दुसरीला गेले आणि मोठा भाऊ जर पाचवीला गेला तर पाचवीला मग त्याला दुसरा ड्रेस चेंज व्हायचा. मग ते पाचवीचे मोठ्या भावाचे कपडे पहिलीच्या बारक्या भावाला, मग त्याचा शर्ट तो कमरेपर्यंत नाही, तो डायरेक्ट पायापर्यंत. मग पायापर्यंत तो शर्ट कसा तरी वरती काढायचा, मग त्याच्यावर चड्डी घालती, हाफ चड्डी मोठ्या भावाची, हाफ म्हणजे याची फुल. आणि बरं ती चड्डी पण नुसती तशी नसायची, ती सतरा ठिकाणी बोला ना ढिगळं लावलेलं असतं, बरोबर ना, तेच बोलतात ना, ते लावलेलं असायचे. मग ते ती घालून जायची. बरं शनिवार रविवारी शाळेत अभ्यासाला नाही जायचं, कशाला जायचं? सारवायला जायचं. हां, ते शाळा सारवायला जायचं. पण जुन्या लोकांना पैशाची किंमत होती, बरोबर की नाही? जुन्या लोकांना माणसांची किंमत होती. पूर्वी आपल्याकडे लग्नसुद्धा महिना महिनाभर चालायचे, महिना महिनाभर. आजकालचं नाही, सकाळी धामधूम, दुपारी टामटूम, संध्याकाळी सामसूम. हां, पूर्वी लग्नसुद्धा महिना महिनाभर, काकाला बोलवा या लग्नाला, मावशीला बोलवा या लग्न, सगळे लग्नाला यायचे. कुडांची घरं होती, त्या कुडांच्या घरामध्ये एवढं प्रेम होतं, एवढी माणुसकी होती. आजकाल लोक सगळं विसरत आले. पूर्वी आमच्या मावशीच्या घरामध्ये पंधरा लोक भाकरी खाणारे असतील, पंधरा भाकरी बनवायच्या असतील ना, पंधरा भाकरी खात असतील ना, तरी लुगड्यावाली मावशी ना वीस भाकरी बनवायची. किती? वीस. आणि आताच्या अगोदर फोन करून विचारते, तुम्ही किती खाणार? हा, अगोदर विचारते. पूर्वी जीवन समृद्ध होतं. लग्नाला सुद्धा टेम्पो टेम्पो भरून लोक जायचे, एकाच टेम्पोमध्ये सगळी लोक बसायची, बरोबर ना मारुती बुवा? एकाच टेम्पोमध्ये सगळी लोक बसायचे. त्याच्यामध्ये खाली म्हातारे कोतारे, लुगड्यावाला मावशा, वरती फळी असायची, त्या फळीवर बोला पटकन, फळीवर ते तरुण तरुण बसायचे, पोरं बाळं सगळे त्याच्यामध्येच बसायचे. एकच टेम्पो असायचा, सतरा टेम्पो ना एकच टेम्पो. आणि त्या टेम्पोच्या वरती कोण बसायचे? तुम्ही म्हणाल तुला कसं माहिती? माझं नवरा वाजवतो ना म्हणून मला. विठाला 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 विठाला. जुना काळ होता, फार कष्ट होते फार. आणि त्या मुसलमान समाजामध्ये जन्माला आलेला जो मुलगा होता ना, फार कष्ट केले त्याने. कष्ट करून मोठा झाला आणि मोठा झाल्यानंतर त्याला भारतीय सैनिक दलामध्ये म्हणजे देशाकरता काहीतरी करायचं होतं, पण करण्याकरता पैसे नव्हते. पण वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून परीक्षा द्यायला सुरुवात केली. इकडे तिकडे काम करून पैसा जमा करायचा, परीक्षेचा फॉर्म भरायचा, परीक्षा द्यायचा. भाग्य असं की एन डी एच्या परीक्षेमध्ये त्याचं सिलेक्शन झालं. फक्त एक शेवटचा लास्ट पेपर द्यायचा राहिला होता आणि तो पेपर देण्याकरता त्याला देहरादूनला जायचं होतं. कुठे जायचं होतं?
देहरादूनला जायचं होतं, पण तिकडं जाण्याकरता बसचा, रेल्वेचा प्रवास खर्च करता त्याच्याकडे पैसे नव्हते. परीक्षेला जायचंय, पैसे नाहीये. त्याला शंभर नाही एकशे एक टक्के गॅरंटी आहे की तिथे गेल्यानंतर मी पेपर देईल, त्या पेपरामध्ये पास होणार म्हणजे होणार आणि मला नोकरी लागणार म्हणजे लागणार, एवढी गॅरंटी होती स्वतःच्या अभ्यासावर. पण कोणी द्यायला तयार नव्हतं. शेवटी बहिणीकडे गेला आणि भावाचं मन बहीण ओळखते, बहिणीने ओळखलं पाहिजे. बहीण गरीब होती, बहिणीकडे काही नव्हतं, पण गरीब बहिणीचं भावावर फार प्रेम होतं. त्या बहिणीने अंगावरचे दागिने गहाण ठेवले. खरी घडलेली घटना लक्ष देऊन ऐका. दागिने गहाण ठेवले आणि दागिने गहाण ठेवून जे पैसे आले ते पैसे त्याच्या हातात दिले आणि हातात दिल्यानंतर सांगितलं, खूप विश्वासाने पैसे देते. दागिने गहाण ठेवून दिले, नवऱ्याला माहिती नाहीये. तो म्हणाला, काळजी करू नको ताई, एन डी एची परीक्षा मी नक्की पास होणार, सरकार मला ठेवून घेणार, पहिला पगार आला की पहिले तुझ्या हातामध्ये आणून देणार, काळजी करू नको. पैसे घेतले, बरं पैसे सुद्धा एवढेच होते, दागिने विकून एवढेच पैसे आले की ज्या पैशामधून फक्त जायचं तिकीट झालं, यायचं तिकीट होऊ शकलं नाही. काय परिस्थिती असेल आणि कशा परिस्थितीमध्ये लोक जगले असतील. जायचं तिकीट झालं, पण माहिती होतं की येताना मी मला भारत सरकार नोकरीवर ठेवून घेईल, मी पैसे आणील, घरी येऊन बहिणीला देऊन टाकेल. आणि गेला आणि गेल्यानंतर त्या ठिकाणी परीक्षा दिली आणि रिझल्ट दहा दिवसातच लागणार होता. दहा दिवस तिथे थांबला, अन्न पाणी पोटात नव्हतं. पण दुर्दैव असं की ज्या परीक्षेमध्ये एकशे एक टक्के तो पास होणार होता त्या परीक्षेमध्ये चक्क तो नापास झाला. आता तुम्ही विचार करा, आता परिस्थिती अशी आहे, घरी जायला पैसे नाही, बरोबर की नाही? बरं कसा तरी इकडून तिकडून गेलो तर बहिणीला काय तोंड दाखवायचं, बहिणीला काय उत्तर द्यायचं? तिने दागिने विकून पैसे दिले आणि ज्या मुख्य ध्येयाकरता आपण इथं आलो ते ध्येयच आपलं पूर्ण होत नाहीये. आता जगून फायदा नाही म्हणून आत्महत्या करायची. देहरादूनवरून ऋषिकेशला आला. ऋषिकेशला राम झुला लक्ष्मण झुला आहे, या लक्ष्मण झुलावर संध्याकाळच्या सांज प्रहारी बसला. कातर वेळ असते ती, मनामध्ये अनंत विचारांचा काहूर माजलेला आहे आणि विचार करतोय जगून फायदा नाही, आता आत्महत्या केली पाहिजे. आत्महत्येच्या सीमारेषेवर उभा असणारा हा मुसलमान युवक तरुण साधू एक शिवानंद महाराज आहे, राम झुला लक्ष्मण झुल्याच्या बाजूला ऋषिकेशला त्यांचा आश्रम आहे. आजही ते महाराज त्यांचा आश्रम तिथे आहे. कधी ऋषिकेशला गेले तर बघा. शिवानंद महाराज रात्रीच्या त्या संध्याकाळच्या त्या वेळेला फिरण्याकरता तिथं चालले होते. पाहिलं ते कोणीतरी तरुण दिसतोय, टेन्शनमध्ये दिसतोय. साधूला सांगायला लागत नाही, तुम्ही जर टेन्शनमध्ये असले तर साधूला सांगायला लागत नाही तुम्ही टेन्शनमध्ये आहात. आणि ज्याला सांगायला लागतं त्याला साधू म्हणता येत नाही. साधू तुमच्या मनातला ओळखतो. त्यांनी बघितलं कोणीतरी युवक आहे, टेन्शनमध्ये दिसतोय, काहीच बोलले नाही. नीट लक्ष घ्या प्रसंग, काहीच बोलले नाही. शिवानंद महाराजांनी त्या तरुणाच्या पाठीवरून हात फिरवला आणि हात फिरवून त्याला आपल्या आश्रमात नेलं. मुसलमान युवक आहे आणि हिंदू साधू आहे. राजकारण करणाऱ्यांनी कधीतरी विचार केला पाहिजे. आमच्या साधूंनी सगळ्यांना जवळ केले, कसाही जरी असला आणि कसाही जरी असला तरी साधू संतांनी त्यांना जवळ केले. त्याला घेऊन गेले, घेऊन गेले, काही बोलले नाही. आतापर्यंत शब्दांचा काही अनुवाद संवाद झालेलाच नाहीये. घेऊन गेले त्या मुसलमान तरुणाला. संध्याकाळचे साडेसात आज आठ वाजले असतील. त्यावेळेला साधू संतांची प्रसादाची भोजनाची पंगत बसलेली होती. त्या पंक्तीमध्ये त्याला बसवलं आणि बसवल्यानंतर त्याला सांगितलं प्रसाद ग्रहण कर, पुढचं मी तुला नंतर सांगतो. प्रसाद घेतला मुसलमान तरुणाने, साधूच्या पंक्तीत प्रसाद घेतला. आखाड्यातले निर्वाणी आखाड्यातले साधू असतात, साधूची संगती कोणालाही भेटत नाही, पण साधूच्या संगतीत पंक्तीत प्रसादाचा लाभ मिळालं, पुण्य लाभलं. तो तरुण उठला आणि उठल्यानंतर शिवानंद महाराजांनी आपल्या झोळीत हात घातला. झोळीत हात घालून काही रक्कम काढली, पैसे काढले, ते पैसे त्या तरुणाच्या हातात दिले, मूठ दाबली, काही बोलले नाही बरं का, अजून संवाद झाला नाही, मूठ दाबली आणि त्याला सांगितलं, जे कार्य करण्याकरता तू आलाय ना त्या कार्याकरता देवाने तुला बनवलेलंच नाहीये. ज्याच्यासाठी तू इथं आला त्याच्यासाठी तुला बनवलेलं नाहीये, तुला याच्यापेक्षाही मोठं कार्य करायचं आहे आणि त्याच्यासाठी तुझी नियुक्ती परमेश्वराने केलेली आहे. म्हणून खचून जाऊ नको, ढळून जाऊ नको, धैर्य कमावून देऊ नको, हे पैसे घे, निष्ठेने जिद्दीने अभ्यासाला लाग, जगातील सगळ्यात मोठा व्यक्ती तू होणार आहे, असा आशीर्वाद त्या शिवानंद महाराजांनी दिला. त्या तरुणाने ते पैसे घेतले, घरी गेला. नीट ऐका, निष्ठेने अभ्यास केला, जिद्दीने अभ्यास केला, प्रचंड मेहनत केली, प्रचंड अभ्यास केला. सायंटिफिक क्षेत्रामध्ये, शास्त्रीय क्षेत्रामध्ये इतका मोठा झाला, इतका मोठा झाला, प्रचंड शोध त्या व्यक्तीने लावली. शोध लावता लावता त्याला अण्वस्त्रांचा शोध लागला आणि आपला संपूर्ण भारत देश इंधनाकरता इराक इराण देशांकरता भीक मागत होता. आज ते इराक इराण नावाचे देश ज्यांच्या समोर झुकतात ते म्हणजे doctor A P J Abdul Kalam, ज्यांनी आपल्या भारताची मान उंचावली. त्यांची ही कथा आहे की ज्यांना एका साधूने आशीर्वाद दिला आणि ते त्यांच्या त्या पुस्तकामध्ये लिहितात, the mission, त्या पुस्तकामध्ये त्यांचं वर्णन आहे. ते म्हणतात की आज मी जो दिसतोय ना जगाला तो फक्त शिवानंद महाराजांनी मला दिलेल्या प्रेरणेमुळे. एका साधूची प्रेरणा, एका साधूची क्षणभरात नकळत, कळतही नाही, नकळत लाभलेली संगती जीवनामध्ये किती भरभरून देते, किती मोठं देते. म्हणून त्या साधूची संगती खूप गरजेची आहे आणि त्या साधूच्या संगतीत हे सगळं होईल माझ्या तुकोबरायांना माहिती होतं. म्हणून तुकोबाराय म्हणाल, देवा धन नको, देवा संपत्ती नको, देवा बंगला नको, देवा गाडी नको, देवा कुठलं पद नको, देवा द्यायचंच असेल ना तर या संतांशी. या संतांशी म्हणजे कुठल्या, तर ज्यांच्याकडे निर्मोहीपणा आहे, निर्लोभीपणा आहे, निरहंकारीपणा आहे, ज्यांना असं वाटतं की या सकल जीवांचा उद्धार व्हावा, त्या संतांची मला भेट घडवून दे, बस त्या संतांच्या मला स्वाधीन कर. आणि तिथे गेल्यानंतर मी काय करेल, पडून राहील तये ठाई, पडून राहील तये ठाई, आ उगाच संतांची ये पायी, उगाच संतांची ये पायी.
उगाच संतांची बाई, उगाच संतांची बाई.
हो.